हालशुगर कारखान्यात आग लागून पाच कोटीचे नुकसान. निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस कन्व्हर्टर बगॅस बॉयलरला आग लागून पाच कोटीहून अधिक रुपयांचं नुकसान झाल्याची घटना काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली. निपाणी, संकेश्वर, चिकोडी, कागल, हुक्केरी, हमीदवाडा कारखान्याच्या अग्निशामक दलाच्या नऊ बंबांनी दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. यामध्ये बगॅस कन्व्हर्टरसह बॉयलरचे मोठे नुकसान झाले आहे. बगॅस बॉयलर जवळील आग कन्व्हर्टरला लागल्याने ही घटना घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की येथील श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस बॉयलरजवळ अचानक आग लागून ही आग बगॅस कन्व्हर्टरला लागल्याने या कन्व्हर्टरचे रबरी बेल्ट आगीत भस्म झाल्याने आग मोठ्याने भडकली. आगीची घटना समजताच निपाणी, संकेश्वर, चिकोडी येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. मात्र आग आटोक्यात येत नसल्याने चिकोडी, कागल, हमीदवाडा या कारखान्याच्या अग्निशामक बंबास पाचारण करण्यात आले. सायंकाळी चार वाजता लागलेली आग सायंकाळी सहा वाजता आटोक्यात आली. विविध ठिकाणच्या नऊ अग्निशामक बंबाच्या चाळीस ते पन्नास कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. अचानक लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याने धुराचे मोठे लोट परिसरात निर्माण झाले होते. कारखाना परिसरात मोठमोठे आगीचे लोट दिसून येत होते. त्यामुळे परिसरातील अनेक नागरिकांनी कारखान्याकडे धाव घेतली. आगीची घटना घडताच कारखान्याचे chairman P M Patil, vice chairman Pawan Patil, संचालक प्रकाश शिंदे, रावसाहेब फराळे, रमेश पाटील, कार्यकारी संचालक आपासाहेब शिरगावे यांच्यासह कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित राहून आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीची घटना मोठी असल्याने जिल्हा अग्निशामक दलाचे प्रमुख शशीधर निलगार यांनी घटनास्थळी भेट देऊन आगीची माहिती घेतली. यावेळी चिकोडी अग्निशामक दलाचे अधि-, अधिकारी Anurag B L, Chennaiah Hiremath, T B Parit, M S Nadhap, K R Malge, N V Kamble, A B Arge, V L Nikam, Sankeshwar अग्निशामक दलाचे Kashinath Dhuldal, L M Rathod, H I Desai, B L Booth, Nipani अग्निशामक दलाचे Y B Kaujalgi, Uday Pattan, Jagdish Kamble, D L Kore, Vijay Nirmale, Lakkappa Bhajantri, Jagdish Kamte आदी दलाचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.